श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींच्या लीला खरोखरच खूप मोठ्या आहेत. ज्या भक्ताने स्वामींचा चमत्कार पाहिलेला आहे किंवा स्वामींची सेवा केलेली आहे त्या भक्ताला माहीत आहे की स्वामी अशक्य ही शक्य गोष्टी देखील आपल्या भक्तांसाठी नेहमी करत असतात. भक्तांसाठी स्वामी हे नेहमी एक शब्द म्हणत असतात, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा शब्द एवढा मोठा आधार देणारा शब्द आहे की प्रत्येक वेळी जसे स्वामी म्हणत असतात त्या पद्धतीने स्वामी करून देखील दाखवत असतात. आणि हा अनुभव स्वामी सेवेमध्ये असणाऱ्या प्रत्येक भक्तांना आहे. प्रत्येक भक्ताला माहीत आहे की स्वामी जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात. एखाद्या भक्ताने एखाद्या गोष्टीसाठी कितीही सेवा केलेली असली, जर ती गोष्ट पुढे जाऊन आपल्या भक्ताला त्रास देणार असेल तर स्वामी आपल्या भक्तासाठी कधीही वाईट हे कधीच करत नाहीत. नेहमी भक्तांच्या भल्याचाच विचार करतात. मग एखाद्या गोष्टीसाठी भक्ताने कितीही हट्ट पकडला तरी देखील स्वामी त्या भक्ताला ते कधीच देत नाहीत. कारण स्वामींना माहीत आहे की पुढे जाऊन माझ्या भक्ताला या गोष्टीचा त्रास होणार आहे. परंतु हा ज्या गोष्टी भक्ताच्या हिताच्या आहेत आणि त्याच्या पुढे जाऊन त्याला सुख, समाधान, आनंद देणार आहेत, त्यावेळेस मात्र जे नशिबात नाही ते सुद्धा स्वामी आपल्या भक्तांना देत असतात. स्वामी सेवा करणाऱ्या प्रत्येक प्रत्येक भक्तांना माहीत आहे स्वामींचे खूप सुंदर सुंदर चमत्कार हे स्वामी नेहमी करत असतात. आणि आजचा देखील अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे. जिथे विज्ञान संपते तिथून माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. आणि आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे. त्या दादा हे कोल्हापूर जिल्हा येथील राहणारे आहेत आणि त्या दादांचं नाव हे शशिकांत राणे आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खरोखर खूप मोठा चमत्कार केलेला आहे. चला तर मग दादांच्या आयुष्यामध्ये झालेला स्वामींचा चमत्कार ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला मग दा दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हा बोला. स्वामींचा अनुभव काय लिहून पाठायला लागतो का सांगायला लागतो तुम्हाला?
हां हां हां. अनुभव सांगायचा आहे का?
हॅलो. होय.
बरं बरं. नाव सांगायचं आहे का?
नाव घ्या की शशिकांत राणे.
हं, हं, हं. कुठे राहता ते सांगायचं आहे, ठिकाण, जिल्हा, तालुका काय?
आम्ही आमचं गाव कोल्हापूर आहे.
हं, हं.
कोल्हापूर जिल्ह्यात तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर आणि गाव तुये आमचं. मी राहतो वाशी मुंबईला, कोपरखैरण्याला राहतो.
बरं. बरं बरं.
कोपरखैरण्याला राहतो आहे.
हां हां. कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये?
आम्ही काय झालं, आम्ही पहिलं माझ्या नॉर्मल स्वामींचं करत होतो.
हं, हं.
आम्हाला बारा वर्ष मूल नव अपत्य नव्हते.
बरं बरं. हां हां.
मग आम्हाला एक गुरुजींनी सांगितलं, तुम्ही स्वामी अक्कलकोटला जावा आणि तुमचं सगळं व्यवस्थित होईल.
अरे वा.
आम्ही अक्कलकोटला गेलो आम्ही आणि आमच्या मिसेसला एक दोन महिन्यातच दिवस गेले.
हं. अरे वा. म्हणजे तुम्हाला म्हणजे अगोदर भक्ती करायचा विषयच नाही, डायरेक्ट अक्कलकोटलाच गेला तुम्ही.
हां, मग असं नॉर्मल करतो आम्ही, जात होतो अक्कलकोटला, पण असं मनापासून नाही, म्हणजे असं लोक सगळी जातात असं म्हणून आम्ही जात होतो.
हां हां हां.
आणि मग जरा दिवस गेले, मग जरा आमची थोडीफार श्रद्धा बसली यांच्यावरती.
हां हां.
श्रद्धा बसल्यानंतर आम्हाला त्या ज्या गुरुजींनी सांगितलं होतं त्यांनीच सांगितलं होतं आम्हाला, तुम्हाला मुलगा तुम्ही समर्थ नाव ठेवा म्हणून सांगितलं, समर्थ.
हां. अरे वा. म्हणजे त्यांनी अगोदरच सांगून ठेवलं तुम्हाला.
हां, ठेवलं होतं. मग ते त्यानंतर काय झालं, आम्हाला आम्हाला मुलगी झाली. मग मुलगी झाल्यानंतर मग तिचं नाव काय ठेवायचं म्हणून आम्ही आता मुलगा झाला तर समर्थ ठेवलं असतं, म्हणून आम्ही त्या मुलगीचं नाव समर्था ठेवलं.
अरे वा.
आणि समर्था ठेवलं आणि त्यानंतर ती मुलगी झाल्यानंतर आणि एक दोन वर्षानंतर आम्हाला दुसरी एक मुलगी झाली आणि परत दोन वर्षात आम्हाला मुलगा आला.
हां. अरे वा. हां.
मुलगा झाला आणि मुलगा अडीच महिन्याचा असताना मुलगा आमचा जास्त आजारी पडला.
हां. अरे बापरे!
जास्त आजारी पडला आणि मग आम्ही इथं जुईनगरला एक मंदिर आहे, हे आहे हॉस्पिटल आहे, तिथं आम्ही ॲडमिट केलं. तर ती काय बोलले, छाती आणि पोटाच्या मधला भाग म्हणजे फाटला आहे आणि त्याची आतडी वरती गेली.
हां, हां. अरे बापरे! ते कशामुळे?
ते ते बोलले काय, जसं कोंबडीचं पिल्लू आपण अंड्यात उबवताना कसं कवळं असतं पिल्लू, तसं ते छातीचा ते पडदा कवळा निर्माण झाला होता, म्हणजे परिपक्व झाला नव्हता, त्यामुळं तिचे ते दूध ते त्यावेळी फाटला पडदा.
हां. हां. अरे आणि ते अगोदर काय डॉक्टरांना समजलं नाही?
अगोदर काय आम्हाला ते ते काय ते ह्याच्यात पण समजलं नाही, सोनोग्राफी पण समजलं नाही ते.
आणि जन्मल्यानंतर त्याला काय त्रास वगैरे नाही झाला?
त्याच्यानंतर दो अडीच महिने त्याला काही त्रास नव्हता.
हां.
अडीच महिन्यानंतर त्याला तो श्वास घ्यायला त्रास जाणवायला आम्हाला, छाती भरणे, कफ होणे असं चालू झालं.
हां, हां, हां.
मग आम्ही त्याला ॲडमिट केल्यानंतर आम्हाला सांगितलं हा पडदा फाटला आहे आणि पडदा हा आम्ही वरती छाती पाडून आतलं ते टाके घालून ते पडदा शिवणार आहे बोलले.
हं. अरे बापरे!
आणि म्हणले वाचणं कठीण आहे म्हणले, एवढं लहान बाळ, किती अडीच किलोचं बाळ होतं ते, अडीच पाऊण तीन किलो बाळ होतं आणि वाचणं अवघड आहे म्हणले, मी काय करायचं बघा म्हणले तुम्ही.
हां, हां.
मग आमच्या मिस्टरला स्वामींच्या जरा श्रद्धा बसली होती.
हं. हां.
मग आम्हाला आम्ही ऑपरेशन साडेतीन तास त्याचं ऑपरेशन चालू होतं.
हां, हां.
साडेतीन तास ऑपरेशन झाल्यानंतर तो एक महिना कोम्यात होता मुलगा.
अरे बापरे!
एक महिना कोम्यात होता. मग असं नॉर्मल नॉर्मल व्हायला लागला. मग डॉक्टर म्हणे ह्याला बा अंगा बाळाला अंगावरती पाजायला घ्या म्हणले.
हं, हं.
आणि अंगावरती पाजायला घेतलं आणि आ- परत तो कासावीस पहिल्यासारखा करायला. डॉक्टर म्हणले काय झालं म्हणजे आता तरी वस्तू मुलगा होता काय, परत चेक करायला गेलं तर म्हणले आतले सगळे टाके तुटले,
अरे देवा!
बाहेरचे बाहेरचे नाही तुटलेले, आतले टाके सगळे तुटले बोलले.
मग डॉक्टरांनी ते आधी न पाहताच सांगितलं का तुम्ही पाजायला घ्या म्हणून?
मग परत त्यांनी नाही त्यांनी काय आता महिना आले म्हणले तर ते पाजायला जरा सुरुवात करूया म्हणले, मग नॉर्मल होत होत जाईल म्हणले आणि पाजायला घ्या म्हणले जरा थोडं थोडं. मी पहिल्या पहिल्या सुरुवातीलाच ते टाके तुटले.
हं, हं. नाही पण सुरुवात हो ना, पण सुरुवातीचं झालं की ते आता झालं ते माहीत नसल्यामुळे.
ते ट्रायल काय त्यांचं त्यांचं ट्रायल काय चालू होतं
पण दुसऱ्या वेळेस त्यांनी टाके वगैरे काय ते अ, बघितलं का?
नाही, त्यांनी काय केलं तर बाटली दूध चालू केलं होतं महिनाभर त्याला.
हां, हां.
बाटलीत दोन दूध पाजायचे किंवा चमच्यान पाजायचं असं चालू होतं. मग ते आता म्हणजे किती दिवस आम्हाला पाजणार आपण, आपण जरा सुरुवात करूया, थोडं थोडं पाजायला चालू करू असं म्हणले. आता ऑपरेशन ओके झाले, बाळ चलतोय बोलतोय असं म्हणले आणि अंगावर घ्या पाजायला.
हं. हं. हं, हं.
आणि अंगावर पाजा घेतल्यानंतर सुरुवातीलाच ते टाकत
अरे देवा!
त्याने त्याने बरेच दिवस ते अंगावर नसल्यामुळे ते असं म्हणजे जास्त प्रेशरनं वडलं असं म्हणतात ते, त्याने वडल्यानंतर ते टाके तुटले पूर्ण.
हं. अहो पण आता तुम्ही सांगा दूध असं अ, काढायचं म्हटल्यानंतर तोंडाने म्हटल्यानंतर त्याला जोर लागतोच ना हो.
मग ते आता काय ते माहीत नाही आपल्याला काय, मग ते टाके तुटले पूर्ण, टाके तुटले, परत ऑपरेशन केलं.
अरे देवा! आणि तुम्ही तुम्हाला पहिल्यांदा स्वामींनी चमत्कार दाखवला, मग तिथून पुढे तुम्ही भक्ती वगैरे काय करत नव्हता का?
तिथून पुढं काय थोडं म्हणजे एवढं नव्हतं आमचं, म्हणजे असं एवढ्या डीपमध्ये गेलो नव्हतो आम्ही. म्हणजे चालू होतं असं आमचं आमचं चालू होतं स्वामींचं, खरं एवढं एवढं नाही असं झालंय स्वामींच्या कृपेने असं असं नव्हतं.
अहो पण स्वामी
म्हणजे डीपमध्ये कधी गेलो, ज्या वेळा हे मुलगा गेल्यानंतर आम्ही डीपमध्ये गेलो मुलग्याच्या या ऑपरेशन नंतर. मग पुढं ऐकून गेलो पुढं काय मग ते तीन परत परत ते टाके त्याने खोलले आणि परत आठ टाके टाकून परत त्याने ऑपरेशन केलं.
हां, बरं. अरे बापरे!
ऑपरेशन केलं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी ते काय बोलले, बाळ वाचणं कठीण आहे म्हणले, त्याच्या किडन्या फेल होण्याची शक्यता आहे म्हणतात.
हं.
आता लघवी करून तटली म्हणले, किडन्या फेल होण्याची शक्यता आहे आणि त्याला आम्ही उद्या बहुतेक म्हणजे डायलिसिस करणार आहे म्हणजे किडन्या, आणि त्यातनं काय होईल सांगता येत नाही म्हणजे. आता मग मिसेस आणि परत डायलिसिस
अरे आवाज येत नाही तुमचा दादा, खरखर करतोय आवाज.
एक एक जरा जरा बाहेर होतो नाही मिळत. त्या बोलल्या ते बोलले काय येतो आवाज आता?
हा येतोय येतोय.
मग त्या डॉक्टर काय बोलले की किडन्या फेल जाण्याची शक्यता आहे.
हां. हां.
आणि तसंच झालं ते, म्हणजे पूर्ण कोलॅप्स झाला मुलगा.
हां.
डॉक्टर काय म्हणले, तुम्ही उद्या बहुतेक म्हणले तुम्हाला आम्ही बॉडी सुद्धा देऊ शकतो म्हणले आणि तुम्ही त्या तयारीने राहा, मनाची तयारी करून ठेवा.
हं.
मग आम्ही रात्री अकरा वाजता एकदमच घाबरलो.
हं.
आता बॉडी आम्हाला देणार, माझ्या आता अंगावर पूर्ण शारे आहेत. मग आम्ही म्हटलं आता बॉडी बॉडी देणार म्हटल्यानंतर आम्ही घाबरलो.
नाही ना. मग काय तर. हां, मग?
मग घाबरलो. मग अकरा वाजता मिसेस आमची थांबायला तयार नाही. ती म्हणली चला म्हणली तिथं जुईनगरला स्वामींचा मठ आहे, तिथं स्वामी मठात जायचं म्हणजे चला.
हां. हां.
आणि मग तिथे गेलो आम्ही स्वामी मठात गेलो आणि मग बायको आमची डायरेक्ट स्वामींना शिवाय द्यायचं चालू केलं स्वामींना.
हां.
ती म्हणजे मला ते न्यायसाठी एवढ्या वर्षांनी दिला होतास काय, आणि मी त्याला काय सोडणार नाही, त्याला काय सोडणार नाही, तुला बी सोडणार नाही, म्हणजे तू काय करायचं ठरव, असं शिवाय आरे तुरे शिवाय मिसेस स्वामीचे.
हां, हां.
आणि मग असं झाला प्रकार आमचं. ते रात्री अकरा वाजता आम्ही स्वामी मठात कोणी नसतं, कोणीही काय नव्हतं, पावसाळ्याची वेळ होती अशी, आणि अशीच अशीच वेळ होती, म्हणजे असं मे ऑगस्टच्या दरम्यानची अशी वेळ होती.
हं. हां, म्हणजे आता जसा सीझन चालू आहे हां.
आणि हा हा तसाच चालू होता.
हां.
मग आम्ही मग तिला मी कसं तरी समजवले, आता दोन मुली समाधान मानायला असं म्हणून तिला समजून ती काय ऐकायला ती मनस्थिती नव्हती ऐकायची.
हां, हां.
मग आम्ही जाऊन हॉस्पिटलमध्ये थांबलो आणि चार वाजता डॉक्टरचा फोन आला,
हं. हां.
राणे साहेब जरा उपर आ जाओ. आम्हाला वाटलं बाळ गेलं वाटतं, म्हणून आम्ही मी लिफ्टमधनं आणि मिसेस जिन्यावरनं चालत रडतच आम्ही पळत सातव्या माळ्यावर गेलो.
हां.
गेलो तर त्या ख्रिश्चन डॉक्टर होता. ख्रिश्चन डॉक्टर मला मला पहिली मिठी मारली आणि म्हणलं आप कौन सा भगवान का काम करताय. मी म्हणलं क्या हुआ क्या हुआ सर, म्हणलं अरे तुम्हारा बच्चा नॉर्मल से नॉर्मल हो गया बोलता है, क्या चमत्कार मुझे मालूम नहीं बोलता.
अरे वाह! अरे वाह!
आणि पोरगं एकदम नॉर्मल झालं पूर्ण. आणि त्याच दुसऱ्या दिवशी आम्हाला चार वाजता डिस्चार्ज मिळाला.
दुसऱ्याच दिवशी लगेच?
दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळाला. लघवी तिनं फुल लघवी केली, किडन्या फेल जायची शक्यता होती, ते सगळं पूर्ण नॉर्मल झालं. लघवी केल्यामुळे तो पूर्ण नॉर्मल झालं, पोट बीट कमी आलं फुगलेलं आणि नॉर्मल झालं आणि खेळायला लागला तो.
हं, हं.
आम्हाला म्हटले तुम्हाला मी आता सगळे रिपोर्ट करतो आम्ही आणि तुम्हाला चार वाजेपर्यंत तुम्ही डिस्चार्ज घेऊन जावा म्हणले. मग आम्ही बाळाला आम्ही घरी आणले. घरी आणलं आणि आमचं मग स्वामींच्यावर जास्त श्रद्धा बसली. आम्ही स्वामींचं करायला चालू केलं आणि स्वामींचं करता करता त्या मुलग्याला एवढं वेळ लागलं स्वामींचं की तो खेळताना सुद्धा मुलगा स्वामींचा फोटो घेऊन खेळायचा.
अरे वाह! <chuckles> हां. <chuckles> आता किती वर्षाचा आहे मुलगा तुमचा?
हे असं दोन आता सात वर्षाचा आहे तो. मग तो स्वामींचा फोटो घेऊन मग त्याला आम्ही मठात स्वामींचा फोटो आणला.
अरे वाह!
मग ते चौकात पण स्वामी घेऊन सोबत, कुठं पोरातनं गेलं स्वामी घेऊन सोबत, म्हणजे स्वामी संगत खेळायचं, जास्त खेळणं स्वामींसोबत, असं असं ते चालू झालं.
हां, हां.
मग आम्ही दोन वर्षां दोन वर्ष दोन अडीच तीन वर्ष झाल्यानंतर त्याला जरा बोलता यायला लागलं.
हं.
मग ते आम्ही म्हटलं आता स्वामी प्रकट जवळ आलाय आणि मिसेसला म्हटलं आपण दोघं जायचं स्वामी प्रकट दिवसाची दिवस स्वामींची सेवा करायची, असा विषय आमचा होता घरात.
हां. हां. हां, हां.
आणि ह्याने काय केलं, वेफरला काय ते बटाटे आणले होते, मला वाटते दीड किलो दीड किलोचा बटाटा असेल, तो बटाटा त्यानं पाटावर ठेवला.
हं. हं.
आमचं लक्ष नव्हतं, पाटावर ठेवला, पाटावर चाकू घेतला आणि स्वामी हॅपी बर्थडे, आमच्या घरात स्वामींचा मोठा फोटो आहे, त्याच्या पुढ्यात त्यानं Swami happy birthday to Swami happy birthday to असं म्हणायला चालू केलं.
हं. हां, हां. अरे वाह!
मग त्यानंतर मग आमच्या लक्षात आलं आम्हाला स्वामींच्या मठात जायचं नाही, आमच्या दारातच हे स्वामी प्रकरण करायचं आहे. मग आता आमचा चौथा पाचवा चौथा स्वामी प्रकरण चालू आहे.
हां.
आम्ही एक हजार माणसं जेवण करतोय चौकात आणि चांगलं स्वामींच्या कृपेने आमचं भरपूर भरभराटी झालेलं आहे आणि खूप म्हणजे खूप समाधान आहे.
हं. हो, केवढा मोठा चमत्कार झाला दादा.
हो हो चमत्कार, खूप खूप मोठा चमत्कार. आणि मी स्वामींनी कुठल्या कुठं नेऊन ठेवलं, मग शून्यात विष्णू म्हणून केलं मी स्वामींच्या फक्त ह्याच्यावरती या दृढ श्रद्धेवरती
हो ना, हो ना. नाही पण डॉक्टरांनी बॉडी घेऊन जा असा शब्द केला आणि स्वामींनी केवढा मोठा चमत्कार.
तेवढा. आणि ते ख्रिश्चन डॉक्टर म्हणला तुम्हाला कोणता भगवान आहे बोलला, असा बोलला, तुम्ही कोणता भगवान का काम करताय असं त्याने पहिला मला प्रश्न विचारला.
हां, हां.
तेव्हा माझ्या अंगा पूर्ण शारी आले ते त्यात बरेच.
हो ना. जिथे विज्ञान जिथे विज्ञान संपतं ना तिथून पुढे स्वामींची लीला सुरू होत असते दादा.
मग परवा मी स्वामींच्या मठात ते देवेंद्र स्वामी मठात मी एक जेवण दिलं.
हां.
जेवण दिल्यानंतर तो मुलगा आमचा समोर बसला होता, समोर बसला होता आणि स्वामींचं भजन चालू असताना पूर्ण तल्लीन झाला होता असा पूर्ण.
हं, हं. हं.
म्हणजे त्याला सोड वेळ जायचा सोडायचे काय म्हणजे स्वामींचं जायचे पूर्ण वेळ, म्हणजे असं पूर्ण डोळे बंद बिंद करून सात वर्षा मुलगा एवढा लहान मुलगा पूर्ण डोळे बंद करून असं देह बांधून असं आतल्यात नाचत होता, म्हणजे बसूनच बरं आतल्यात मनात मनातून नाचत होता त्याचं त्या अंत हा करत होता तो.
हां, अंतःकरणापासून सेवा.
त्या स्वयंसेवक स्वयंसेवकनं बघितलं ते.
आणि हां, हां. त्याला कधीच स्वामींनी दर्शन दिलं असेल तेव्हाच त्याला जीवदान मिळालं ना, ते स्वामींच्याच कृपेनं भेटलं जीवदान त्याला.
हा मग ते झालं बिलं. मग ते स्वयंसेवकानं तिथे माईक हातात घेतला.
हां.
त्या घटनेला चार महिने चार पाच महिने झाले. माईक हातात घेतला म्हणजे हा मी संस्कार काय असतात मी या मुलाकडे बघितलं मी बघितलं म्हणजे त्यांना माहीत नव्हतं आम आमचं जेवण आहे, आमचा प्रसाद आहे ना, आमचाच मुलगा आहे, मला त्याला माहीत नव्हतं माणसाला. ते म्हणला हा मुलगा कोणाचा आहे म्हणले, त्यांना उठून उभारलो.
हां, हां. हं.
मग मी उठून उभारलो.
हं, हं.
अन्न तुम्ही आजचे अन्न तुम्हीच आहे काय? म्हणलं होय मीच आहे. ते ह्या मुलाला ह्या मुलाला बघितलं मला म्हणले काय ते वेगळं वाटलं म्हणले आणि ह्याच्या संस्कार झाले असं जाणवलं म्हणले, म्हणून मी तुम्हाला बोललो म्हणले.
हां, हां. हां, हां.
मग माझ्या त्यांनी हातात माईक दिला. मला काय जास्त बोलता येत नसतं पण मी म्हणजे बरं अर्धा पाऊण तास माईकवरती बोललो आणि बोलता बोलता माझ्या तोंडाला शब्द गेला की सगळ्या डॉक्टरांनी कोणी कान बदलले असतील, कोणी नाक बदल असेल, कोणी हृदय बदल असेल, कोणी सगळे पाठ बदल असेल, पण फक्त आत्मा बदलायची ताकद फक्त स्वामींच्या हातात.
हां, हां. हां.
म्हणतात लोकांनी टाळ्या एवढ्या वाजवल्या ना, आत्मा बदलायचं काम स्वामींनी केलंय एवढं बोललो आणि मग मी थंड झालो बघा.
अरे वाह! <chuckles>
असं असा विषय.
हो ना, हो ना. स्वामी म्हणजे काय जगाचे चालक, मालक, पालक आहेत ना हो दादा.
अहो खूप खूप मोठा अनुभव असला असा देव मी कुठेच बघितलेला नाही आतापर्यंत.
<chuckles> नाही स्वामींची लीला स्वामींची लीलाच तशी आहे.
बरेच देव बघितले असे देव बघितले नाही.
उगाच स्वामी प्रत्येकाला म्हणत नाहीत भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
बरोबर बरोबर.
ते म्हणतात म्हणजे त्याच्या पाठीमागे काहीतरी तथ्य असेलच ना हो. आणि आपल्या भक्तांसाठी ते अशक्य गोष्टी सुद्धा करतात.
हो हो शक्य शक्य करतात. आम्ही प्रत्येक गुरुवारी मुलगा आमचा सोळा वेळा नसून अभिषेक घालतो घरी.
हो.
तुम्हाला मी फोटो मी व्हॉट्सअपला तुम्ही आहे याच्यावरती, मग तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो.
हो, हो.
मागच्या गुरुवारी त्यांनी केला आहे अभिषेक, तुम्हाला पाठवतो मी कसं करतोय.
हां.
प्रत्येक गुरुवारी अभिषेक घालतो तो.
हां, हां. तुमच्या मुलाचा फोटो पण पाठवा दादा लहानपणीचा असेल तर.
आणि लहानपणी जर आता आताच असेल, लहान नसेल.
बरं बरं.
आणि
नाही आत्ताच जरी असेल ना तर पाठवा तुमचा व्हिडिओ बनवताना.
आणि आणि मध्ये एक असा अनुभव आला आम्हाला, मला वाटतं तो ती साडेतीन चार वाजता असेल, तर रात्री बारा वाजता उठला, मम्मी उठ मला शिरा पाहिजे.
हां. हं. हं. अरे वाह!
मम्मी मम्मी म्हणली काय आज काय भूक लागली का तुला, कसले काय भूक नाही, मला डायरेक्ट आला मला शिरा पाहिजे म्हणून.
हं.
आणि मग तिला म्हणलं जा तुझी इच्छा असेल खाऊ दे म्हणलं. तर मग त्याने शिरा केला, शिरा केला आणि शिराची प्लेट भरली आणि स्वामींच्या पुढ्यात ठेवला आणि गाऊन गप गुपचूप झोपला.
हां. हां. हं. अरे बापरे! <chuckles>
मग मी म्हणलं काय स्वामींना पाहिजे शिरा, पण काय काय माणूस असा काय म्हणलं असं आहे म्हणजे चांगलं.
स्वामींनाच पाहिजे असेल, स्वामींना शिरा पण आवडतो ना.
हम्म मग ते शिरा ठेवला त्यांना आणि आणि झोपला, आपण खाल्लाच नाही.
हां, स्वामींनी त्याला सांगितलं असेल, अरे मला भूक लागली. <chuckles> आता लहानपणापासून दोघं एकत्र आलेत, एकत्र खेळलेत म्हटलं.
<laughs> असं बरंच मला बरंच त्याचं बरंच अनुभव आलं. परवा पण असं इंग्लिश शिकवता शिकवता मला मी म्हणलं अरे तू एवढे मोठे शब्द कसं काय वाचतोस, तुला कोण शिकवत आहे?
हं.
बाबा स्वामी शिकवतात बोलतो. काय पण बोलतो सगळं स्वामीशिवाय काय बोलत नाही तू, सगळं स्वामीच बोलतो तू.
अरे वाह! हो, लहानपणापासून आता तुम्हीच अगोदर सांगितलं ना, तो लहानपणापासून जास्त वेळ स्वामींशी खेळला.
त्या बरोबर.
हां, मग त्याच्यावरूनच स्वामींनी त्याच्यावर संस्कार केले ना.
आता मग आम्ही गावी पण गेलो ना, तो एखाद्या स्वामींची फ्रेम घेणार, दार दरवाजा गल्लीत एक खुर्ची घेणार, त्याच्यावर शाल टाकणार, त्यावर स्वामी ठेवणार, पानं फुलं काय असेल ते सगळी गल्ली बघत बसली असते त्याला.
हां.
हा पोरगा काय बॅट बॉल खेळत नाही, असं स्वामी संगत खेळतोय काय म्हणतोय, त्याला फुलं घालणार, पानं घालणार, काय गावाला ते घालणार, असं ते चालू असते.
अरे वाह! हां, हां.
ते गावी गेल्या तेच काम ते
हं, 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 हं.
खूप स्वामींचं करतो तो. तुम्हाला मी व्हॉट्सअपला पाठवतो ते.
हो, हो, हो. चालेल पाठवा मला.
ठीक आहे. हो हो ठीक.
खूप छान अनुभव आहे म्हणजे तुमच्या आयुष्यात चमत्कार केवढा मोठा झाला.
मोठा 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 चमत्कार म्हणतात ते.
हो ना, हो.
तेच मी तुमचा ते अनुभव ऐकताना मग नंबर मला शोधलं, मला ते बरेच दिवसांनी इच्छा होती हा अनुभव आपण कुठं युट्यूबला कुठं सांगावा असं मला बरेच दिवसांनी इच्छा होती.
हां. हां, हां, हां.
मग ते आज तुमचा नंबर बघितला ना तुम्हाला मी फोन केला होता.
हां, हां, हां. बरं, बरं. छान अनुभव आहे दादा तुमचा. शेअर करते मी. मुलाचा फोटो पाठवा तेवढा तुमच्या.
हो हो ठीक आहे, ओके.
हं, चला श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. जिथे विज्ञान संपते, जिथे सायन्स संपते, म्हणजे कितीही शोध लावला तरी देखील स्वामींची लीला कधीच कोणी शोधू शकणार नाही. कारण स्वामी हे जगाचे चालक, मालक, पालक आहेत आणि जिथे संपूर्ण विज्ञान संपते तिथून पुढे स्वामींची लीला ही सुरू होत असते. मग त्या भक्तांच्या सुखासाठी स्वामी अशक्य गोष्टी सुद्धा शक्य करत असतात. ज्या गोष्टी या दादांनी स्वतः अनुभवल्या आहेत, खरोखरच खूप सुंदर असा हा अनुभव आहे. आणि जेव्हा असे अनुभव स्वामी आपल्या भक्तांना देत असतात, खरोखरच खूप सुंदर असे स्वामींचे अनुभव या दादांना आलेले आहेत. खरोखरच या दादांचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, तर या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचा एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करणे खरोखरच खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.